नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टोमॅटो प्लॉट लागवडीनंतर साठ दिवसांनी टोमॅटो फळांचा आकार वाढण्यासाठी कोणते खत नियोजन करायला हवे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. मी जे काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन खत नियोजन सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या टोमॅटो प्लॉटमधील फळांचा आकार वाढणार आहे, फळांना नैसर्गिक रंग व नैसर्गिक चकाकी येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या टोमॅटो रोपांची वाढही चालू राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामधील पहिलं खत नियोजन आहे, यामध्ये तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस या खताचा वापर चार किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. त्याबरोबर तुम्हाला हायड्रोस्पीड या खताचा वापर चार किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि त्याबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इसाबियन या पोषकाचा वापर एक लिटर प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे खत नियोजन तुम्ही दिल्यानंतर तुमच्या टोमॅटो प्लॉटमधील फळांचा आकार वाढलेला तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर फळांना नैसर्गिक लाल रंग व फळांना नैसर्गिक चकाकी आलेली तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला दुसरं खत नियोजन घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस चार किलो प्रति एकर, मॅग्नेशियम सल्फेट चार किलो प्रति एकर व त्याबरोबर शेतकरी मित्रांनो बायोझाईम ड्रीप एक लिटर प्रति एकर अशा प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. या खत नियोजनाचा वापर केल्यामुळे फळांचा आकार वाढणार आहे. त्याचबरोबर रोपांवर नवीन फुटवे व नवीन शेंडे निघालेले तुम्हाला दिसणार आहेत. त्याबरोबर पाने रुंद, पसरट, जाड, हिरवीगार व आतून तेलकट झालेली तुम्हाला दिसणार आहेत आणि शेंड्यावर नवीन फुलांची निर्मिती व त्या फुलांपासून फळधारणा झालेली तुम्हाला दिसणार आहे. आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो तिसरं खत नियोजन आहे. त्या खत नियोजनामध्ये तुम्हाला झिरो झिरो पन्नास या खताचा वापर चार किलो प्रति एकर, एन एकवीस या खताचा वापर दोन किलो प्रति एकर व पशुरा कंपनीच्या शक्तिमानचा वापर हा चार लिटर प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या खत नियोजनामध्ये फळांचा आकार हा चांगल्या प्रकारे वाढलेला तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर जे काही शेंड्यावर फुलांपासून फळधारणा आहे ती फळधारणा जलद गतीने होणार आहे व शेंड्यावरील फळांचा आकारही वाढलेला तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर पानांच्या आतील तेलकटपणाही वाढणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, मी जी काय तुम्हाला तीन खत नियोजनही सांगितलेली आहेत, ही खत नियोजने दोन दिवसाच्या आड साठ दिवसांच्या पुढे तुम्हाला जर का प्लॉटला दिली तर तुमच्याही प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे फळांचा आकार वाढणार आहे, फळांना नैसर्गिक लाल रंग येणार आहे व फळांना शेंड्यावर नवीन फुलांची निर्मिती होणार आहे व नवीन फळधारणाही झालेली दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे इंस्टाग्राम पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.